की जय.
पवन सुत
हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
माता की जय.
येथे मारविल्या राक्षस ताटी, पुढे मारविल कोट्यानुकोटी, नकटी परतली उपराटी, रावणा संकटी घालावया.
नाथ महाराज भविष्य आणि वर्तमान दोन्ही सांगतात, इतिहास आणि भविष्य. आता पस्तोर चौदा हजार मारले, आता ही नकटी लंकेला चाललेली आहे रावणाचं पूर्ण पूर्ण नाश करण्यासाठी. अशा प्रकारची ही विमानात बसून चाललेली नकटी शूर्पणखा भविष्य सांगतात, पुढं सगळं रावण कुळ संपणार आहे.
पहिली ख्याती नकटीची नळी निमटिली खराधिकांची, आता नकटी झाली मुची, उरी रावणाची केवी उरे.
सांभाळून राहा रे बाबानो, नकटी सांभाळून राहा. का आता पोस्तर चौदा हजाराचा घात घेतलाय तिनं, स्वतःचे भाऊ मारले, स्वतःचं सगळं कुटुंब मारलंय, आणि आता भावाचं सुद्धा काय करायला निघालेली आहे. म्हणून तिच्यापासून सांग, नकटी ह्या शब्दाचा अर्थ नाक नाही असं नाही बरं का, खोटं खोटं कार्य याला नकटी म्हटलेलं आहे, लक्षात घ्या बरं का. खोटं कार्य एक तर स्वतःचं वाटोळं करतं, शेजाऱ्याचं बी दुसऱ्याचं बी वाटोळं करतं. ही नकटी म्हणजे तिचं नाक कान हा कथेचा भाग आहे, पण आपण लक्षात घ्यायचं नकट म्हणजे खोटं. चला,
हिनेची वाढविली कळी, चौदा सहस्रा केली होळी, नकटी लागली राक्षस मोळी, रावण सकुळी निर्दाळावया.
सगळ्या राक्षसांच्या मुळावर, कुळाच्या मुळावर जर कुणी उठलं असेल तर ही शूर्पणखा उठलेली आहे. काय होतं तिचं? खोटेपणा. खोटेपणाच फक्त कारणीभूत ठरला, बाकीचं काहीच नाही केलं तिनं. शूर्पणखेनं काय केलं? फक्त खोटेपणा केला की रामाला मी कसं फसू शकते. म्हणजे राक्षसी होते, सुंदर झाली, नटली, वेणी फुल फुलन गजरान हे सगळं केलं ना. म्हणजे पार्ल ब्युटी पार्लरला जाऊन आली ती, <laughs> पार्लरला जाऊन आली, काळी होती बेंद्री होती पण पार्लरला जाऊन आली, <laughs> असं झालं ना घोळ. ते खोटं केलेला परिणाम काय झाला? एक तर स्वतःच कुळ असणारं संपलं आणि आता भावाचं कुळ संपायला कारणी ठरलेली ही शूर्पणखा म्हणजे खोटं कार्य. चला,
दुःख न समाये पोटी, रागे बोलती विरोध गोष्टी, रडता झाली हिमपुटी, तव लंका दृष्टी देखिली.
विमानामध्ये बसलेली आहे, नाकावर माशा भोंगत आहेत, माशांचाही गोंगाट आवाज आणि तिचा बी घ्यांग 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 असं विमानामध्ये सुद्धा ती रडत होती. आणि रडत असताना अशा अवस्थेमध्ये लंकेमधून काय, विमानामधून तिला काय दिसलं? लंका दिसलेली आहे.
लक्ष्मणी अलंका भुवन शीघ्रगती आले विमान, शूर्पणखाली उद्विग्न मन विरुद्ध वचन स्त्रीवाक्ये.
आता ते लंकेच्या दिशेने विमान आलेलं आहे. विमान लंकेमध्ये थांबलं. शूर्पणखा त्या विमानामधून उतरली. उतरल्यानंतर त्या बाईनं चेहरा अधिकच गंभीर केला. आधीच रडत होती, पुन्हा असणाऱ्या आणखी चेहऱ्यावर तिनं उड्या पाडल्या, नाक तर नव्हतं. आणि आता ही सगळी अवस्था अशी कळाहीन असणारी अवस्था केली आणि आपल्या भावाकडं म्हणजे लंकेमध्ये रावणाकडे गेला.
रावण देखील लंका भुवनी जैसा जैसा चंद्र मरुद्गणी तैसा परिवारित प्रधानी सिंहासनी शोभत.
ए गड्यानो, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट बरं का. वैभव किती सुंदर केलंय नाथ महाराजांनी रावणाचं. उपमा दिली, जसं चांदण्यामध्ये चंद्र शोभून दिसतो ना आकाशामध्ये, तसं लंकेमध्ये त्या महालामध्ये सगळ्या राक्षसांच्या अशा ह्याच्यामध्ये मंडळीमध्ये रावण असा सिंहासनावर शोभून दिसत होता चंद्रासारखं. किती वैभव, किती सुंदर वर्णन केले. एवढं वैभवशाली आहे, इतकं सुंदर वर्णन आहे, पण नादाला कोणाच्या लागल्या? खोट्याच्या. चला,
रावण ऐसा रावण देखता दृष्टी विमाने एकची बोंब उठी. रावणे विमान देखता दृष्टी देखील न कहटे शूर्पणखा.
विमानामध्ये रावण एवढा वैभव म्हणजे वैभवामध्ये पाहिलेला आहे. राक्षस पत्न्या मोठ्यानं आरडत आहे, विमानामध्ये हलकल्लोळ आहे. रावण म्हणतो विमान आहे, विमानामध्ये तर नाचगाणं असतं, नृत्य असतं, एवढं सगळं वैभव असतं, याच्यामध्ये सगळं वाचवा रे मेले रे बाबा माझं काही खरं असा आवाज म्हणजे कर्कस कस काय येतो, म्हणून रावण असा थोडं टाव करून त्या विमानाकडे पाहतो.
शूर्पणखा सोया पण दीर्घ स्वर करी रुदन. रावणाचे धरुणी चरण मूर्छापन अतिरुख्ये.
नाथ महाराज म्हणतात की अति उच्च स्वरे शूर्पणखा सगळ्याच्या पुढं धावली, गडबड गडबड जाऊन रावणाच्या पाय धरले, सांगितलं दादा काय पाहतोस आमची अवस्था अशी म्हणून मोठ्यानं ओरडू लागलेली आहे.
आईचा कोण महाबळी नासिकाचे दोन्ही समोरी उघडी पाडिली दातावडी केली कर्णमोळी बुचाट.
आता रावणाला वाटलं की माझ्या राक्षस कुळाची अशी अवस्था करणारा कोण असा महाबळी आहे की ज्यामुळं माझ्या बहिणीची अशी अवस्था झाली की तिचे सगळे दात, कारण नाक कापताना येतं होट बी कापला गेला ना, मारले जे तलवार होती ती नाकाबरोबर इथलं कटलं, इथल्या कटण्यामुळं दात बी अशी दात अशी बाहेर दिसायला लागली, दात बाहेर दिसायला लागली. रावणानं तिच्याकडे पाहिलं, अरे यार ह्यो कोण असेल असा मोठा योद्धा की अशी माझ्या बहिणीची अवस्था केलेली आहे.
शूर्पणखेची विटंबन देखो निगज बजिला रावण. प्रधान सेना कंपायमान चकित जन लंकेचे.
रावणाच्या भा बहिणीची अशी अवस्था आहे रावणाच्या. रावण काही सामान्य गोष्ट नाही बरं का. रावण म्हणजे तेहतीस कोटी देव हे देव जे तेहतीस कोटी त्याचे सगळे दरबारामध्ये कामाला होते सगळे. आपल्या पाचव्या दिवशी, पाचवीच असतील, पाचवी पाचव्या दिवशी जी लिहायला असतील, लिहायला सटवी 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 लिहायला असतील ना, ती त्या रावणाची पाय चोपाय होती. म्हणजे अख्ख्या जगाचं भविष्य जी लिहिती तिच्याकडे काय काम होतं रावणाची? पाय पाय चोपायचे, पाय चोपायचे तिच्याकडे काम होतं. कुणाकडे? सटवीकडे, सटवीकडे पाय चोपायचे. म्हणजे एवढा मोठा रावण, एवढा बलाढ्य रावण, त्याच्या बहिणीची जर अशी कोणी अवस्था केली असेल, ते प्रधान सैन्य सगळं थरथर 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 कापायला लागलं. म्हणजे कोण असेल असा बलाढ्य की रावणाच्या बहिणीची अशी अवस्था करणार आहे?
रावणाचे निज दळी शूर्पणखा महाबळी, तेही विटंबिली समूळी ऐसा तुर्बळी तो कोण.
कारण ती नुसती बहीणच नव्हती तरी या ओळीमध्ये नाथ महाराज सांगतात की ती शूर्पणखा रावणाच्या सैन्यामध्ये सगळ्यात बलशाली सैनिक म्हणून काम करत होती, सगळ्यात बलशाली होती शूर्पणखा. आणि तिची एवढी अवस्था, आपली काय कथा होणार आहे म्हणून सगळं सैन्य घाबरलेलं आहे.
तू ज्येष्ठ असता रावण मज शूर्पणखे विटंबन, त्रिशिरा मारिला खर दूषण रणकंदने श्रीरामे.
अरे तो मोठा भाऊ असून काय माझ्या फायद्याचा आहे? त्रिशरा नावाचा राक्षस मारला, खर नावाचा माझा भाऊ मारला, माझा नवरा मारला, माझे सगळे असणारे भाष्य मारले, सगळं माझं गणगोत मारलं, एवढा मोठा भाऊ काय कामाचा माझ्या, असं म्हणून शूर्पणखा असणारे रावणाचे पाय धरून रडू लागला.
चौदा सहस्र वीर अनिवर्ती रामे मारिले बाणावरती, राक्षसांची जाती व्यक्ती रणसमाप्ती श्रीरामे.
अरे प्रभू रामचंद्राने चौदा हजार राक्षस बाणानं मारले, नाही तलवार लावली, नाही कुऱ्हाड लावली, नाही हातामध्ये गदा घेतला, नाही कोणाला बुक्की मारली, लांब उभा होता तिथूनच बाण मारला आणि त्या बाणानं चौदा हजार एवढे बलशाली राक्षस मारले. एवढा मोठा माझा भाऊस काय कामाचा तू? कारण बायाच्या जातीला भावाचं फार भूषण असतं, भूषण. हो, तुम्हाला तुम्हाला सांगू का असं असं जात्यावर गाणं म्हणते की जात्यावर जात्यावर गाणं म्हणते, जात्यावर काय काय म्हणते, भाऊ असतो तिकडे गेलेला ऊस तोडायला, आणि ते जात्यावर गाणं म्हणते, सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला. एवढं म्हणजे भावाचं तिला मोठेपण असतो. म्हणजे एवढा मोठा एवढा मोठा लंकेचा राजा रे तू, माझा मोठा भाऊ, आणि तुझ्या बहिणीची अशी अवस्था, बरं दिसतं का तुला? बोल पुढे पटकून.
रणे राक्षस रण समाप्ती वार्ता सांगावया पुरती, मी एक उरले प्रमदा जाती, रामे शास्त्रोक्ती सोडिले.
ए रावणा, राक्षस कुळामध्ये बातमी सांगायला सुद्धा कोणी शिल्लक मी म्हणून आले तुझ्यापर्यंत. चला.
श्रीराम शास्त्रार्थी सर्वज्ञ करू नये स्त्रियेचे हनन म्या छळिता राम लक्ष्मण तेने नाक कान छेदिले.
प्रभुरामचंद्र त्याचं जे जीवन आहे, प्रभुरामचंद्राचं जे आचरण आहे ना, ते धर्मयुक्त आचरण आहे, म्हणून त्यानं मला जिवंत सोडलं, मारलं नाही. मग फक्त काय केलं, मी कपट केलं, मी फसवायचा प्रयत्न केला, त्याची शिक्षा म्हणून माझं नाक आणि कान कापलो. मी राक्षस कुळामध्ये जन्म घेतला तरी माझी विटंबना झाली. ए रावणा, ऐक जरा नीट, पुढं काय बोलते ती सांगा.
करिता पुढल्यासी चळण चळणे चळे सोय आपण ते मज चाले प्रमाण विटंबन मुख्य मुखा.
ऐका श्रोतेगण हो, नाथ महाराज, सगळ्या अध्यायामधलं सारं गड्यानं हे करिता दुसऱ्याचे छळन, बरोबर आहे, लक्षात घ्या बरं का. नरदेह प्राप्त झाल्यानंतर आपली कर्म कशी असली पाहिजेत. दुसऱ्याचं छळन केल्यानंतर बरं का, हे स्वरूप न केलं नाही सांगितलं, नाथ महाराज आपल्याला सांगतात, दुसऱ्याचं छळन केल्यानंतर विटंबना निश्चित आहे, त्याचं भविष्य करायची गरज. आपण दुसऱ्याचं वाईट चितलं की आपलं वाईट झाल्याशिवाय राहणार. रामायण हे शिकवतं ना, दुसरं काय शिकवतं. चला
चळे चढिले मी कैसी मुख दाखवू नये कुणासी श्रीरामाची ख्याती ऐसी राक्षसांसी अंतक.
आता स्वरूपनखा सांगते की मी छळन करायला गेले, पण छळन केल्यानंतर माझी अशी अवखळा झाली. आता राक्षस कुळाचा निश्चित अंत आहे. राक्षसांचा अंत करण्यासाठीच प्रभू रामचंद्र काय झालेला आहे, अवतीर्ण झालेला आहे. जे नास्तिक आहे, जे दुष्ट आहे, जे दुसऱ्याचं छळन करत आहे, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी प्रभू रामचंद्र आजही आहे. चला.
माझे घेऊन नाक कान तुझ्या दिधले जनस्थान ब्राह्मणी विमान घेता हिरोन मी पळून येथे आले.
आणि मग आता ते जनस्थान ब्राह्मणाचं ब्राह्मणाला दिलं, राक्षसांना सगळ्यांना मारलं, विमानासकट ब्राह्मण हिसकावून घेत होते, पण मी ते विमान घेऊन पळून आले. तिथं पळून कशामुळे पळायची बारी आली महाराज? दुसऱ्याला छळलं, दुसऱ्यासाठी खोटेपणा केला, कपट केलं, नाकही गेलं, आपलं सगळं कुटुंब गेलं, नातलं गेले, आणि आता भावाचे सुद्धा वाट लावायसाठी विमानामध्ये बाई बसून गेली.
श्रीराम निर्लोभी संपूर्ण घेऊन या जनस्थान स्वये द्विजांसी दिधले वरदान श्रीराम महिमान अगाध.
कोण आहे? कोण आहे राम? राम कोण आहे? निर्लोभी जो आहे तो राम आहे.
राम काही गेला होता, रामायण संपलंय. आजही जो निर्लोभी आहे, सतत परोपकारी जो आहे, सतविचारी जो आहे, सत आचरणी जो आहे, तो राम आहे. नाथ महाराज नाथ महाराज भगवंताची तुलना करताना खूप सुंदर सांगतात. नाथांच्या हरिपाठामध्ये अभंग आलेला आहे. एक तीन पाच मेळा पंचवीसाचा छत्तीस तत्वाचा मूळ हरी. हरी कुठे आहे, देव कुठे आहे, देव कुठे आहे? जिथं एक दोन तीन मेळा पंचवीसाचा छत्तीस तत्वाचा, कुठे आहेत ही छत्तीस तत्व? छत्तीस तत्व इथं आहेत, छत्तीस तत्व इथं आहेत, छत्तीस तत्व इथं आहेत, छत्तीस तत्व तिथं आहेत. मग हरी कुठे आहे? हरी सुद्धा इथं आहे, हरी सुद्धा इथं आहे, हरी सुद्धा इथं बसलेला आहे. हरी दुसरीकडे कुठं? दुसरीकडे हरी नाही. जिथं छत्तीस तत्व आहेत तिथं हरी. छत्तीस तत्व माणसाच्या मध्ये आहे. पण मग राम का नाही? राम का नाही? तर राम याच्यामुळं नाही, तो निर्लोभी नाही. रामाच्या ऐवजी रा रावण काय आहे? लोभी आहे. आपणच राम आहोत, आपणच रावण आहोत. राम व्हायचं असेल तर लोभ सोडावं लागेल आणि रावण व्हायचं असेल तर लोभ स्वीकारावं. चला,
प्रताप तेज श्री रघुनंदन तुझे घेऊन लंका भुवन, तेही सवेची देईल दान ऐसे चिन्ह दिसत आहे.
रावणा सावध होऊ वेळेवर. शूर्पणखा सांगते राम प्रतापी आहे, कारण सत्य घाबरत नाही हो कधी महाराज. सत्याला कधी भीती नसते. घाबरते कोण? असत्य घाबरत. लबाडी करणार. गंमत सांगतो ना महाराज, गंमत, छोटी गंमत. आपला आपला अनुभव एक दिवशी आपलाच अनुभव. मी असं काही शास्त्र पुराण असं काही कधीच बोलत नाही, कारण मी ते कधी वाचतच नाही, कधी बघतही नाही, कारण त्याचा आपल्याला उपयोग होत नाही महाराज. एक दिवसाचा असं तुमचा अनुभव घ्या, तुमचा अनुभव घ्या. आपल्याकडून एका दिवशी असं एखादं कार्य घडलं की सहज आपण बोलतो आणि एखाद्याचा दोन पैसे फायदा झाला किंवा त्याचं बरं झालं, तर त्या दिवशी आपला आत्मा आपला आत्मा आपल्यावर प्रसन्न असतो की कडे आज आपल्याकडून चांगलं काम झालं. कोण? आपणच. आपलाच आत्मा आपल्यावर प्रसन्न असतो की आज आपल्याकडून चांगलं काम. आणि एखाद्या दिवशी असं झालं की आपल्याकडूनच चुकीने एखाद्याला फसलं गेलं, कोणाचं चुकलं, वाईट झालं, तर त्या दिवशी आपला आत्मा आपल्यावर बेचैन असतो. हे काय होतं कोणाला माहिती, कोणाला कळतं का, कोणी काही बोलतो का, म्हणजे मधून तोडतं ते, म्हणजे रात्रभर झोप येत नाही, काय होते काय होते. ज्या दिवशी चुकीचं कर्म आपल्याकडून घडल त्या दिवशी लोक नसतात तोडत आपल्याला, आपलाच आत्मा आपल्याला तोडतो. आणि ज्या दिवशी आपल्याकडून सत्कर्म घडल, आपल्याकडून असणार धर्मकृत्य घडल, त्या दिवशी आपला आत्मा आपल्यावर प्रसन्न असतो. आपलंच चित्त, आपलंच मन आपल्याला राम बनवतं आणि आपलंच आपल्याला रावण सुद्धा बनवतं. या ठिकाणी शूर्पणखा सांगते तुझं सगळं जाईल असं जर राहिलाच गाफील तर सगळं जाईल बर का, सावध हो वेळेवर आपल्याला सांगितले. चला,
तुझ्या राज्याले विघ्न गर्वे नेनसी तू अज्ञान, माझे ऐकोनी वचन सावधान हो वेगी.
लवकर सावध हो रावणा, तुझ्या राज्यावर आता विघ्न जवळ आलेला आहे, ढग आलेला आहे, कधीही वीज पडू शकते. लवकर सावध हो, माझं ऐक बर का रावणा, सावध हो आणि काय कर.
ऐकता शूर्पणखेची गोष्टी स्वयंवरी देखिला श्रीराम दृष्टी. तो राम आठविता पोटी थरकाप उठी रावणासी.
शूर्पणखेनं सांगितलं की राम आलाय राम, आणि ते तुझा सगळं राज्य नैनाट करणार आहे. राम म्हटलं की रावण दचकलं. त्याला राम आठवला कधीचा? जनकाच्या दारामध्ये सीतेच्या स्वयंवराच्या वेळेस धनुष्य बोकांडी पडला आणि ते रामानं उचलला, तो राम आठवला आणि रावण असणारा दचकला.
धनुष्य घोळसिले माते ते भंगिले श्री रघुनाथे, तै त्यासी बाळपण होते आता पुरते तारुण्य बाणले.
रावण विचार करतोय की तो राम का की ज्या धनुष्याने मला मातीमध्ये लोळवलं, मला झेपलं नाही ते ते धनुष्य त्यांनी सहज असणारं उचलून मोडलं. त्यावेळेस तर त्याचं वय कमी होतं, कारण सीतेचं वय होतं नऊ वर्षाचं आणि रामाचं वय होतं चौदा वर्षाचं. त्यावेळेला चौदा वर्षाचा, आता तर तो खूप मोठा झाला असेल, आता तो चाळीस पन्नास वर्षाचा झाला असेल, चाळीस वर्षाचा तारुण्यामध्ये असेल, त्याच्याकडे ईर्ष्या असेल आता तर. कारण माणसाच्या वयाची बरं का तुम्हाला सांगतो, सांगू का मला थोडीशी गंमत कळलं पाहिजे सांगितल्यानंतर. रामायण आपलं रोज चालू आहे, काही गोष्टी सांगून जातो तुम्हाला. माणसाच्या वयाचा अंक असतो महाराज, अंक, तो अंक आपल्याला जीवन जगायचे शिकवत असतो आणि ती अवस्था सांगत जातो. कसं? दोन मिनिटामध्ये. आपलं वय असतंय अकरा, आ दहा, पंधरा, बारा, आ उच्चार काय सांगतो? आ आ आ आहे तोपर्यंत अज्ञानामध्ये आहे. आ आ सांगितलेलं ऐकतंय, ऐकायची इच्छा असती, अज्ञान आहे. कुठपर्यंत? पंधरा, सोळा, सतरा, वय वर्षे अठरा, अठरा पर्यंत आपला उच्चार आ अठरा. पण आता वयाचा उच्चार बदलतो. आता काय होतो? अठरा नंतर एकोणीस, वीस. आता त्याच्याकडे ईर्ष्या तयार झाली. आता ईर्ष्या तयार झाली तर त्याला स्वतंत्रता कळायला लागली. पण ही ईर्ष्या कुठपर्यंत आहे आपल्या वयामध्ये? ही ईर्ष्या कुठपर्यंत आहे की आपल्याला आता ईर्ष्या तयार झाली, ईर्ष्येने त्या गोष्टी केल्या पाहिजेत, परमार्थ, प्रपंच, व्यवसाय, व्यापार, सगळ्या गोष्टी. कारण त्याच्याकडे काय झालं, त्या वयानं सांगितलं ईर्ष्येनं कर, पण ही ईर्ष्याला मर्यादा दिलेली आहे. तिथपर्यंत वय वर्ष पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, पस्तीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, वय वर्षे अठ्ठेचाळीस, वय वर्ष अठ्ठेचाळीस पर्यंत माणसाकडे काय आहे? ईर्ष्या आहे, ईर्ष्या. पण आता वयाचा उच्चार बदलतोय. आता काय सांगतो वयाचा उच्चार? अठ्ठेचाळीस नंतर एकोणपन्नास, नाश. आता तितक्या ईर्ष्येने केलं तर नाश पावण्याची शक्यता.
वय सांगताय आता थांबलं. मग आता जर नाश पावणारं कार्य आहे तर मग काय केलं पाहिजे? एक्कावन्न बावन्न वन थोडस बाजूला ने, ईर्ष्या सोड, एकांतामध्ये राहा, नामचिंतन कर, थोडस परमार्थामध्ये. एकावन्न बावन्न त्रेपन्न वन्न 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 वन्न. अरे महाराज तुम्ही असं काय सांगायला लागले? एवढ्या ईर्षीनं अठ्ठेचाळीस पर्यंत केलं आणि आता वनामध्ये. निश्चित तुम्ही एकांतामध्ये गेला पाहिजे तरच तुम्हाला जीवनाचा खरा आनंद प्राप्त होईल. इतकंच नाही तर वय आता सांगतं एकसठ बासष्ट, सट म्हणजे टाक, अरे सोड आता. वय एकसठ सांगताय काय, सोड, तुझ्या किल्ल्यात सांभाळून दी पुढच्याकडे. एकसठ बासष्ट त्रेसष्ट सोड सोड सोड, सोडायला तयार नाही. पण तुम्ही नाही सोडलं तरी आता शरीर तुम्हाला साथ देत नाही. वय सांगतं एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर थर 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 थर. कोण सांगतं? वय सांगतं. सोडलं पाहिजे आपण, निश्चित असणारं सोडलं पाहिजे. एकसठ बासष्ट सोडलं पाहिजे, त्याच्यातला मोह सोडला पाहिजे का आपलं शरीर साथ देणार. इतकंच नाही, जर त्या अवस्थेमध्ये जर नाही सोडलं तर वय सांगते तुमची शीतू होणार आहे बरं का. एक्क्याऐंशी ब्याऐंशी, म्हातारा असंच बोललं, इथंच थुकलं, असंच केलं, सांगितलं तर ऐकलं नाही. शी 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 शी, घरामधून शी, कुटुंबामधून, समाजामधून एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, शी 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 शी. वय झाल्यानंतर हे त्या वयामध्ये ते सुद्धा ईर्ष्या आठवी तर ऐंशी झालं तरी मी एवढं कमवून ठेवलं, मला बोलत साले. अरे एक दिवशी तुझी अवस्था अशी होणार आहे एकोणनव्वद बरं का. सीत हो झाल्यानंतर थांबत नाही महाराज. एकोणनव्वद कशाचा वध झाला? मग पहिला झाला तो गतीचा वध झाला, गुडघेच दुखायला लागले, चालताच येईना. पहिला वध झाला गतीचा, दुसरा झाला दृष्टीचा, तिसरा झाला श्रवणाचा, चौथा झाला दाताचा. दात पडली, डोळ्यानं दिसना, पायानं चलता येईना, कानानं ऐकता येईना. एकोणनव्वद नव्वद नव्वद. आणि त्या अवस्थेमध्ये आता जर पुढे टिकलं तर मग शंभर जे केलंस ते ते जे केलंस ते भरून भोग. आता तिथं कोणी तुला सहकार्य करणार नाही. मग या ठिकाणी गंमत अशी, आता रावण विचार करतो, आता तर त्याच्याकडे ईर्ष्या आहे. मी ज्या वेळेला त्याला पाहिलं त्यावेळेला तो आ करत होता, चौदा, तो अज्ञानी होता, कळत नव्हतं. न कळतेपणात सुद्धा ज्यांनी मला धूळ चारली त्यानं सहज मोडलं. आता तो तो कळता झालेला असेल, काय अवस्था त्याची असेल. आता रावण घाबरलेला आहे असं नाथ महाराज सांगतात.
याचा तारुण्य बाण प्रताप सहावया चौदा सहस्राल्प त्रिशिरा खर दूषण स्वल्प महाकंप रावणा.
अय अरे तारुण्यामध्ये आता त्याच्याकडे ईर्ष्या आहे. तारुण्यामध्ये चौदा हजार म्हणजे चिल्लर गोष्ट आहे त्याच्या पुढं, एवढा तो ताकदवार आहे. चला
वार्ता वदताची नकटी रावणे धाक घेतला पोटी बाय लौकिकाचार दृष्टी गर्जत उठी अति क्रोधे.
ही गोष्ट सगळ्यात शिकलं पाहिजे बरं का. आता इथं दोन टप्पे सांगितले. एक तर धाक होता पण अंतकरणामध्ये होता. राम निश्चित आता वयात आलेला आहे, आपलं तो नक्की आता कार्यक्रम लावू शकतो. कुठं वाटत होतं? अंतकरणात वाटत होतं. पण वरून काय करायला लागला तो आता? आव आणायला लागला, कारण दुसरे घाबरू नाहीत म्हणून. चला,
माझी भगिनी प्रिय पूर्ण दंडोनी केले विटंबन. श्रीराम कोठीला कोणाचा कोण समूळ लक्षण सांगत्याचे.
आता हे लौकिक भाव झाला दुसऱ्यासाठी. हे शूर्पणखे सांगतो राम कसा दिसतो, कसा वागतो, कसा बोलतो, किती उंच आहे, कसा आहे तो, त्याचं वर्णन सांग. आता रामाचं वर्णन सांगायला लागल्यानंतर काय अवस्था. चला,
कोण वीर्य कैसी शक्ती कै किती सैन्य कोण सारथी दंडकारण्य का केली वस्ती आयुध किती श्रीरामा.
महत्वाचा मुद्दा नाथ महाराजांनी या सांगितलं. एक सुंदर याच्यामध्ये एक शब्द आलाय बघा, कोणतं? कोण वीर्य कोण वस्ती, कुठलं कुळ आहे त्याचं, कुठलं खानदान आहे, कुठलं वीर्य याच्यापासून तयार झालेला आहे तो, याला सगळ्यात नाराज होतो. कारण जयाची याद्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐशे बळ रेडा बोले, करील तो काय नव्हे महाराज, परिपाये बीज परिपाये बीज. तुकाराम महाराज त्याची खानदान विचारतात, बाप कोण आहे तो ज्याच्या दारामध्ये पिंपळ आहे, कोण आहे भिंत चालवणारा, त्याची पार्श्वभूमी काय आहे. तर त्यांच्या हरिहर पंथापासून केशवपंथापासून म्हणजे अगदी सात पिढ्यापासूनचा परमार्थ त्याच्या पाठीमागं तवा ज्ञानेश्वर कोण आहे, कुठल्या एरियाचा आहे तो. आणि ह्या गोष्टी सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही सगळ्यात महत्व. आपण कसं जगणार आहे त्याला महत्व नाही, आपण कशाला जन्माला घालणार आहे, आपण कसं कुणाला घडवणार आहे, ही सगळ्यात महत्व. सगळ्यात तुम्ही कसे आहेत हा महत्वाचा मुद्दा नाही, तुम्ही कुणाला घडवणार आहे, तुम्ही काय मागं ठेवून जाणार आहे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कुठलाही राम, काय त्याचं कार्य आहे, किती सैन्य त्याच्याबरोबर आहे, अशी माहिती शूर्पणखेकडून आता रावण विचारतोय.
त्रिशिरा आणि खर दूषण मारावया काय कारण तुझे का केले विटंबन समूळ कथन मज सांगे.
का मारले तिसरा खर दूषण, कशामुळे तुझं नाक का काय केलं त्या रामाने विनाकारणच, असं कोणी उठतं कोणाला मारतं का, असं त्या ठिकाणी रावण म्हणतो.
रावण जो का लंकानाथ तेने पुजिला श्री रघुनाथ त्याचे स्वरूप इत्तंभूत असे सांगत शूर्पणखा.
मला खरंच आपलं दुर्दैव वाटतं बरं का महाराज, की राक्षस असून सुद्धा राक्षस असून सुद्धा रामाच्या स्वरूपाचं वर्णन असणारं विचारतो. काय गुण आहे त्याचे, काय रूप आहे त्याचं, काय कुळ आहे त्याचं, कोण राक्षस असून विचारतो. आम्ही मानव असून सुद्धा त्याचा विचार करत नाहीत.
आम्ही मानव आहेत, स्वतःला संस्कारिक समजतो, पण त्याचा विचार करत नाही. रावण राक्षस असून विचारतोय कसा आहे राम. आम्ही कुणी कुणाला विचारत नाही राम कसा होता, रामाचं कार्य काय होतं, कोण होता राम. आम्ही रामाबद्दल काहीच विचारत नाही. राक्षस असून विचारतोय, आम्ही विचारत नाही, हे आमचं दुर्दैव आहे.
शूर्पणखा व्यथा भूत विटंबिनी क्रोधयुक्त श्रीरामाचे निज वृत्त असे सांगत यथान्वये.
आता त्या ठिकाणी नाथ महाराज म्हणतात की जे जे घडलं ते इत्तंभूत सगळी असणारी खरी खरी कहाणी स्वरूपनखा आता रावणापुढे सांगू लागलेली आहे बरं का.
श्रीराम श्याम अति सुंदर रमा रमणीय मनोहर सुस्वरूप सुखसार ब्रह्म साकार श्रीरामा.
हो, प्रभू रामचंद्रा कसा आहे? राजस सुकुमार मदनाचा पुतळा रविशशी कला लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, डोळे माळ कंठी वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही, कासे सोनसळा पांघर पाटोळा, घन निळा सावळा. वर्णन करायला लागली शूर्पणखा प्रभू रामचंद्राच्या स्वरूपाचं वर्णन करायला लागलेले आहे. आणि रावण टक लावून आता तो ऐकायला लागलेला आहे.
कमल नयन कमल पत्र सुखैक घन श्रीराम वक्त्र मुख देखिल्या निवती नेत्र सुख शृंगार श्रीरामा.
स्वरूपनखेनं वर्णन करावा आणि आपण त्याची कथा बी ऐकू नाही. किती अभागी आपण. म्हणजे जिचे नाक कान कापलं ती वर्णन करते, कमल नयन आहे, सावळं स्वरूप आहे, असं वाटतंय रावणा की त्याच्याकडे बघतच राहावा, त्याच्याकडे बघतच राहावा, त्याच्याकडे. किती ताकद असं आपल्याला कधी बघायला भेटला नाही, आपल्याला कधी तो बोलला नाही, आपल्याबरोबर कधी फिरला नाही, नुसतं ऐकतो तरी त्याच्या कथेपासून आपल्याला बाजूला जाऊ वाटत नाही. ती राक्षसीने तिनं प्रत्यक्ष पाहिला आहे, प्रत्यक्ष त्याच्याबरोबर बोलली, त्याच्याबरोबर बसली, कसा तिच्या डोळ्यातला जाईल बरं तो. एवढा भगवंत असणारा, एवढा भगवंत असणारा माणसाला आकर्षित करतो बरं का. किती सुंदर वर्णन या ठिकाणी नाथ महाराज करतायत. चला.
जटा मुकुट मनोहर चीर कृष्ण जिरांबर आजानुबाहू धनुर्धर बाण तुनेर अक्षय्य.
ए रावणा जटाधारी आहे बर का, इतकं सुंदर असणारे त्याची जटा आहेत ना, हातामध्ये धनुष्य आहे, धनुर्धारी, त्याच्याकडे पाहिलं तर वीर स्त्री माणसाला निर्माण होती. आम्ही कथा ऐकलं तर बसल्या जागेवर उडायची, असं उडून कुठं तरी म्हणतो आत्ता कुणाचा जीव, म्हणजे ही सांगणाऱ्याची अवस्था ही होती. हो, असं देखना आहे तो प्रभू रामचंद्र, अशी ती असणारी सांगू लागली आहे शूर्पणखा.
कर्पूरयुक्त पिवळा टिळा करणे कुंडले कमळ माळा कासे मिरवे सोनसळा वीर मंगळ श्रीरामा.
हो, श्रीराम हा मंगल आहे, मंगल.
कितीही थकवा तुम्हाला आला ना, कितीही तुम्हाला क्रोध आला ना, कितीही तुम्ही नर्वस झालात ना, एकदा का त्याचं स्वरूप आठवलं, एकदा का त्याचं चरित्र आठवलं, एकदा का नुसतं राम म्हटलात ना, नुसतं राम म्हटलात की तुम्हाला आराम म्हटल्याशिवाय राहणार नाही. थकलं ना माणूस, थकलं थकलं बसलं की म्हणते राम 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 राम. का असं होतंय तुमच्या लक्षात ठेवून का? रा आणि म बोलून जातोय गोष्ट. रा ह्या अक्षराचा उच्चार करत असताना आपली जी वाणी ना, आपली वाणी, या वाणीचा.